नमस्कार मंडळी, मनीषा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उडदाच्या डाळीचे व मुगाच्या डाळीचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो उडीद डाळ, अर्धा किलो मूग डाळ गिरणीमधनं वाटून आणली आहे. तुम्ही घरी देखील वाटू शकता. आता हे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आहे. मी पूर्ण 1 किलोचं पिठाचे पापड करणार आहे म्हणून 1 किलो पीठ घेतलं आहे. तुम्ही जर अर्धा करणार असेल अगोदर तर अर्धा देखील मळू शकता, थोडं थोडं करून पापड करू शकता जर कोणी हेल्प करायला नसेल तर. आता हे पीठ अगदी बारीक वाटून आणायचं आहे, थोडं देखील जाडसर नाही पाहिजे, एकदम बारीक पावडर पाहिजे मऊ, बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये काही मसाले घालणार आहोत आपण. हे मसाले देखील बाहेरनं नाही आणले आहे, पापड मसाला आता घरामध्ये क्रिएट करणार आहोत. त्यासाठी 2 टेबलस्पून काळी मिरी पावडर घातली आहे. पावडर नाही घालायची, जाडसर वाटून घालायची आहे. पावडर घातली की ते पापड काळे होतील. पापड खार 2 टेबलस्पून घालायची आहे, हिंग 1 टेबलस्पून घालायची आहे आणि मीठ देखील 2 टेबलस्पून घालायची आहे. अशा प्रकारे आपला पापड मसाला तयार होतो. पापड खार, मीठ, हिंग अजून काळी मिरी घातल्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ खूप चिकट असतं, तुम्हाला वाटेल की पाणी जास्ती झालं हे वगैरे हे ते, पण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं आहे. हाताला खूप पीठ चिटकन, कारण की उडीद डाळ चिकट असते म्हणून आपल्याला हे पीठ घटसर मळायचं आहे, पातळ नाही मळायचं. आता मला 1 किलो पीठ मळण्यासाठी कम्प्लिटली 2 ग्लास पाणी लागलं आहे. घट पीठ मळायचं आहे, नाहीतर तुमचे पापड सुकणार देखील लवकर नाही, अजून ते तळल्या देखील जाणार नाही. बघू शकता आपलं पापडचं पीठ तयार आहे, एकदम घट मळायचं आहे. हात बघू शकता खूप चिकट होतात. आता हे पीठ आपल्याला 1 तास मुरवत ठेवायचं आहे. अशा प्रकारे मुरवत ठेवायचं आहे. आता बघू शकता 1 तास झालेला आहे, आपलं पीठ चांगलं मुरलं गेलं आहे. आता तेल लावून परत छानपैकी मळून घ्यायचं आहे. थोडंसंच तेल लावायचं आहे, नाहीतर तुमचे पापड कुमाट होतील जास्ती तेलाचा वापर केला तर. थोडंच तेलाचा वापर करायचा आहे आणि परत एकदा छान मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. बघू शकता आता मळून झाल्यानंतर लाटणं, वरवंटा काही देखील तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे ठेचून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्याने आपलं पीठ एकदम सॉफ्ट होतं आणि लाटायला इझी पडतं, कारण की आपण पीठ घटसर मळून घेतलं आहे. चांगलं ठेचून घ्यायचं आहे म्हणजे ते पीठ एकदम सॉफ्ट होतं. आपल्याला पापड करताना जास्ती त्रास नाही होत, एकदम स्लोली अज्जात लाटल्या जातात पापड.
ताण द्यायला लागत नाही पापड लाटताना. बघू शकता जेवढं तुम्ही पीठ टेचणार आहे तेवढे तुमचं पीठ एकदम सॉफ्ट होणार आहे. बघू शकता पीठ किती सॉफ्ट झालेलं आहे पहिल्यापेक्षा. अशा प्रकारे आपण पीठ देखील सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आता मी पिठाचा थोडासा पोर्शन घेत आहे, अशा प्रकारे थोडंसं पोर्शन घेत आहे आणि पोलपटावर परत एकदा हे पोर्शन जे पिठाचं घेतलं आहे ते टेचून घेत आहे. अजून सॉफ्ट करत आहे पिठाला, थोडंसं तेल देखील लावलं आहे. चांगलं ठेचून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघू शकता तुम्ही, म्हणजे ते खूप सॉफ्ट होतं आणि लाटायला इझी पडतं. नाहीतर तुम्ही ही प्रोसेस, ही स्टेप नाही करणार, स्किप करा, मग लाटायला तुमचा खूप टाईम जाईल, म्हणजे टाईम वेस्ट होईल तुमचं लाटताना, कारण की लाटल्याच लवकर जाणार नाही. अशा प्रकारे पीठ चांगलं ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, दिसतच असेल किती सॉफ्ट झालेलं आहे पीठ. आता पिठाचे असा एक रोल तयार करून घ्यायचा आहे मळून, कारण की आपल्याला त्याचे गोल गोल आकाराचे पेढे कट करायचे आहे. थोडंसं पोर्शन घेत आहे मी. आता ते रोल करत आहे, रोल करायचं आहे अशा प्रकारे. आता तुम्हाला हवं त्या साईज, म्हणजे तुम्हाला जर छोटे पापड करायचे असेल तर छोटा पेढा कट करा, मोठे करायचे असेल तर मोठा करा. मी मीडियम साईजचं कट करत आहे म्हणून अगोदर सुरीला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, कारण की पीठ खूप चिकट असतं म्हणून आता तुम्हाला हवं त्या साईजमध्ये कट करू शकता. मी मीडियम साईजचे कट करत आहे. बघू शकता चिटकत आहे. थोडंसं थोडं तेल लावायचं आहे सारखं सारखं, जास्ती देखील तेलाचा वापर करायचा नाही आहे. चिटकत आहे तर चिटकू द्या, तेल लावलं नाही तरी चालेल. अशा प्रकारे सगळे पेढे कट करून घ्यायचे आहे. या अगोदर मी खूप सारे पापडची रेसिपीज अपलोड केलेली आहे, जर बघितली नसेल ती देखील जाऊन बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर तुम्हाला मूग डाळ वापरायची नसेल तर तुम्ही फक्त उडीद डाळीचे देखील बनवू शकता आणि उडदाची डाळ जर वापरायची नसेल तर तुम्ही फक्त मुगाच्या डाळीचे देखील पापड बनवू शकता. नाहीतर थोडं थोडं, आता जसं मी अर्धा किलो मूग डाळ अर्धा किलो उडीद डाळ घेतली आहे तसं देखील तुम्ही करू शकता. नाहीतर अजून तुम्ही उडीद डाळ जास्ती मूग डाळ कमी असं देखील प्रपोर्शन करू शकता. आता आपण लाटून घेऊया एक पापड, तुम्हाला मी लाटून दाखवते. आता सुकं पीठ अगोदरच पापडच्या पीठ मळायच्या अगोदर थोडंसं पीठ काढून ठेवायचं आहे. अशा प्रकारे गोल करून पेढा करायचा आहे आणि सुक्या पिठामध्ये डीप करायचा आहे, बुडवायचा आहे अशा प्रकारे. जास्ती देखील सुक्या पिठाचा वापर करायचा नाहीये, पण सुकं पीठ हे लागतंच पापड लाटण्यासाठी, कारण की हे पीठ खूप चिकट असतं आणि आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. तेल वापरलं की पापड कुमट होतील म्हणून सुकं पीठ लावायचं आहे.
हलक्या हाताने पापड लाटायचं आहे, म्हणजे लाटल्या देखील ते हलक्या हाताने अज्जात लाटल्या जातात. आता हे पापड एक जेवढं होईल तेवढं पातळ लाटायचं आहे. तुमच्याकडे जर पापड लाटायचं लाटणं असेल लाईन लाईनवाला तर ठीक आहे, कारण की त्याने खूप छान लाटल्या जातात, कारण की जोर पडतो पापडवर. आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी रोजच्या जे यूज करतात पोळ्या लाटण्यासाठी तेच लाटणं यूज केलं आहे. अशा प्रकारे हलक्या हाताने लाटायचं आहे. बघू शकता पापड लाटून होत आहे. एकदम हलक्या हाताने लाटायचं आणि जाड ठेवायचं नाही, पातळ करायचं आहे पूर्णपणे. बघू शकता तुम्ही, तुम्हाला कळतच असेल किती. आणि जी काळी मिरी आहे ना ती जास्ती बी पावडर नाही करायची आणि जास्ती बी जाड ठेवायची नाही आहे, कारण की मग पापड लाटताना त्रास होईल जास्ती जाड असेल तर, म्हणून मीडियम ठेवायची आहे, पण पूर्ण देखील पावडर करायची नाही, नाहीतर पापडचा कलर काळा होऊन जाईल. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं पापड लाटून झालेलं आहे. तुम्हाला जवळून देखील मी दाखवते. अशा प्रकारे लाटायचं आहे, एवढं पातळ लाटायचं आहे. आता हे पापड 1 किंवा 2 तासामध्ये सुकतात. एका तासामध्ये एका साईडनं सुकलं की दुसऱ्या तासाला पलटी करायचं आहे. जास्ती वेळ सुकवायचे नाही आहे, नाहीतर ते खूप कडक होतील आणि त्याचा शेप चेंज होईल. बघू शकता तुम्ही 2 तासामध्ये हे पापड सुकतात आणि 1 तास बाहेर उन्हात ठेवायचं आहे, नाहीतर बघा जास्ती वाळवलं की असं गोल होतं. बघू शकता तुम्ही. आता कढईमध्ये तेल जास्ती देखील गरम नाही करायचं आहे, मीडियमच तेल गरम पाहिजे, नाहीतर पापड लाल होतील. अशा प्रकारे एक साईडनं आणि दुसऱ्या साईडनं देखील पलटी करायचं आहे. अशा प्रकारे उडदाचे व मुगाच्या डाळीचे पापड तयार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर. Bye bye, thank you.